आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. पूर पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. तरुण हुल्लडबाजी करत आर्यविन पुलावर विनाकारण फिरत आहेत. सांगलीच्या जिल्हाधिकारी यांनी सांगलीच्या कृष्णा नदी काठावर आर्यविन पूल परिसरात कलम 163 बंदी आदेश लागू केलाय, तरी हा बंदी आदेश डावलून नागरिक पूर पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. यात हुल्लडबाज तरुण आणि तरुणी फोटो आणि रील काढण्यासाठी पुलावर गर्दी करत आहेत. अशाच हुल्लडबाज तरुणांना पोलिसांनी चांगलाच काठीचा चोप दिलाय, तर ट्रिपल सीट मोटारसायकलवर पुलावर फिरणाऱ्या तरुणांना पोलिसांनी दंड केलाय.